मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, ऐकावं ते नवलच. खरं म्हणजे आमच्या काळी आमच्या काळी आमचे गुरुजी, गुरुजी म्हणतो मी, दोन वेळा आमची हजेरी घ्यायचे. म्हणजे प्रार्थना होऊन जेव्हा आम्ही वर्गात जात होतो तेव्हा पहिली हजेरी, त्यावेळेस किती हजर आहेत तेव्हाची. त्यानंतर दुपारची सुट्टी व्हायची तेव्हा दुपारच्या सुट्टीला आम्ही घरी यायचो आणि घरून जेवण वगैरे करून शाळेत जायचो. तेव्हा आमच्या काळी काही तुमच्यासारखी आजची खिचडी वगैरेची व्यवस्था कुठं काही नव्हती, काहीच नव्हतं. जे काही दुरून विद्यार्थी होते ते डबे आणत होते आणि त्यांचा डबा आणि शाळेतलं पाणी वगैरे घेऊन तिथं ते जेवण करत. पण गावकरी जे विद्यार्थी होते आम्ही, ते आम्ही घरी जात होतो. आणि पुन्हा मग दुपारची घंटी वाजायची, दुपारची घंटी वाजली म्हणजे पुन्हा शाळेत गोळा व्हायचं आणि जो कोणता क्लास असेल त्यावेळेस जे वर्ग शिक्षक होते ते येऊन ते पुन्हा हजेरी आमची घ्यायचे. म्हणजे दोन वेळा आमची हजेरी होत होती. आणि दोन वेळा हजेरी होत असल्यामुळे आम्ही शाळेत रेग्युलर राहत होतो, नियमित राहत होतो. कधी वडिलांपर्यंत कोणता मेसेज वडिलाला पाठवायचं काम नाही, कारण तेव्हा काहीच नव्हते. आता जे काही सुविधा तुमच्यासाठी आलेल्या आहेत, सी सी टी व्ही किंवा अनेक सुविधा आता शाळेमध्ये झालेल्या आहेत, त्या आमच्याकडे आमच्याकडे काही नव्हत्या. आता सरकारने काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत मंडळी, की शालेय शिक्षण विभागाचे एक नवे आदेश काय आहेत तुम्हाला मी सांगतो. शालेय शिक्षण विभागाने विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने पंधरा महत्त्वपूर्ण उपाययोजना जाहीर केल्या आहेत. या उपाययोजनामध्ये शाळेच्या प्रवेशद्वारावर C C T V camera बसवणे, शिक्षक व इतर कर्मचाऱ्यांची पार्श्वभूमी तपासणी करणे, शाळामध्ये आरोग्य तपासणी शिबिरे आयोजित करणे, अग्निसुरक्षेसाठी आवश्यक उपाययोजना राबविणे, तसेच विद्यार्थ्यांच्या वाहतुकीसाठी सुरक्षित वाहने उपलब्ध करून देणे याचा समावेश आहे. नवीन आदेशानुसार शाळेच्या प्रवेशद्वारापासून ते संपूर्ण शाळा परिसरात सी सी टी व्ही कॅमेरे कार्यरत असणे बंधनकारक आहे. विद्यार्थ्यांना सुरक्षित आणि विश्वासार्ह शैक्षणिक वातावरण प्रदान करणे हा या मागचा सरकारचा उद्देश आहे. मंडळी, आता तर तीन वेळा दिवसातून हजेरी होणार आहे. म्हणजे शाळा भरते तेव्हा, दुपारी आणि विद्यार्थी पाच वाजता जेव्हा घरी जातील त्याच्या एक अर्धा तास एक तास अगोदर, अशा तीन वेळा शालेय विद्यार्थ्यांच्या हजेरी होईल. आणि मग ते हजर जर नसले, सकाळी हजर आहे दुपारी हजर नाही, तर त्याचा मेसेज एस एम एस पालकांना जाईल. म्हणजे आलं पालकांच्या डोक्याला ताण. आता मंडळी मला हे सांगायचं आहे ग्रामीण भागातल्या शाळांच्या बाबतीत, नुसतं ग्रामीण नाही इतर शाळांच्या बाबतीत सांगायचं म्हणजे शहरातल्याही काही शाळा की ज्या शाळेत दुपारनंतर शिक्षकच जर दांडी मारत असतील तर मग कसं हा मेसेज कोणाला द्यायचा, हा एस एम एस कोणाला पाठवायचा? मग आपण, मी सरकारच्या या धोरणाच्या विरोधात बिलकुल नाही. सरकारचं हे धोरण मला खूप आवडलेलं आहे. पण हे सर्व करत असताना शासनानं एक याच्यामध्ये हे द्यायला पाहिजे होता की जे गैरहजर शिक्षक त्यावेळेस राहतील, मुख्याध्यापकाची साठवलोटं असणारे, आणि मग त्याचा वर्ग दुसराच कोणी शिक्षक घेते हजेरी घेण्यापुरता, तर हा मेसेज कोण, हा एस एम एस कोणाला देईल? त्यामुळे हेही आवश्यक होतं. आता सी सी टी व्ही कॅमेरे प्रत्येक शाळेच्या दरवाजासमोर असले पाहिजे, हे बंधनकारक आहे, चांगली गोष्ट आहे. वाहनांची व्यवस्था चांगली असली पाहिजे, हे बरोबर आहे. सामान्यपणे जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये काही वाहनांची आवश्यक आवश्यकता नाही सरकारी शाळामध्ये. ज्या खाजगी शाळा आहेत त्याच्यामध्ये बरेचसे उद्देश हे खाजगी शाळांच्या बाबतीत लागू होतात की खाजगी शाळेच्या व्यवस्थापकाला स्वतःचं वाहन आणावं लागते, त्याच्यात विद्यार्थी आणावं लागतात. अर्थात या विद्यार्थ्याकडून त्यांना लाखो रुपये वर्षाकाठी भेटतात. अलीकडे गावाखेड्यामध्ये ज्या काही इंग्लिश कॉन्व्हेंट सुरू झाल्या आणि ज्यामुळे जिल्हा परिषद शाळेचं कंबरडं मोडलं, अशा सगळ्या व्यवस्था, आणि त्यामुळे त्यांना स्वतःची वाहनं ठेवावी लागतात, त्याच्यात ते नियम त्यांना पाळावे लागतात, मुलांचे गणवेश असतात. पण आमच्या जिल्हा परिषदमध्ये शिकणाऱ्या शाळां मुली शाळकरी विद्यार्थ्यांना दुपारचं ते त्याची खिचडी ते कशी असते तुम्हाला सर्वांना माहीत आहे, ते शिक शिजवल्या कशी जाते हे माहीत आहे, त्यात काय टाकल्या जाते काय नाही टाकल्या जात, किंवा दर दिवशी असलेला वेगळा वेगळा मेनू तोही आमच्या मुलांना भेटत की नाही भेटत, यासाठी या निमित्तानं सी सी टी व्ही जर लागले तर कमीत कमी कोण्या दिवशी कोणता ॲटम कोणता मेनू आमच्या मुलांना दिला हे तरी समजल्याशिवाय राहणार नाही. पण एकंदरीत दिवसातून तीनदा हजेरी आणि पोरगा शाळेत नसेल तर एस एम एस येणार, म्हणजे पालकांना आता एस एम एस जर आहे म्हणजे पालकांना कंप म्हणजे मो मोठा मोबाईल घेणं आहेच, फाईव्ह जीचा मोबाईल घेणं आवश्यक आहे, कारण आता फाईव्ह जीचं नेटवर्क आहे. आणि कुठे शेतात वगैरे कुठे गेले असेल तर त्यांना तो मेसेज जाईल, ते मेसेज पाहायला त्यांना वेळ मिळाला पाहिजे. मंडळी, सरकार हे जे काही करते ना, हे दिल्ली मुंबईतले लोक बसून तिथं करतात. खऱ्या अर्थानं ग्रामीण शिक्षण समित्या ज्या काही गाव लेवलवर आहेत ह्या तरी कार्यरत आहेत का, किंवा यांचा तरी कोणी वर आहे का की ग्राम शिक्षण समित्याच्या मिटिंगा होतात की नाही, ते सदस्य हजर राहतात की नाही, ते त्या कॅटेगरीतून त्या त्या वर्गामध्ये असतात काय, वर्गाचे विद्यार्थ्याचे पालक आहेत का, या द शाळेसाठी दिलेला निधी हा खर्च किती अखर्च किती, खिचडीमध्ये जे काही घटक आहेत ते टाकल्या जातात काय, हे पाहायलाच जर कोणी नाही तर आता हा नवीन भुर्दंड सरकारी तिजोरीवर या राज्याच्या शिक्षण विभागाने टाकलेला आहे. आणि त्यामुळे प्रत्येक शाळेमध्ये सी सी टी व्ही, तुम्ही आम्ही बघतोय की सी सी टी व्ही काय दिवे लावतात.
किती वेळ चालू असतात, किती वेळ बंद असतात आणि काही नुकसान झालं तर हे शिक्षक मुख्याध्यापक सांगून बोलून मोकळे होतात की वानराचा त्रास होता, कोणी गावातल्या एखाद्या व्यक्तीने ते सी सी टी व्ही बंद केले, कोणी तोडले, याचेही प्रताप आपल्याला पुढे पुढे ऐकायला भेटते. एकंदरीत काय तर मुलांच्यासाठी दिवसातून तीनदा हजेरी हे जे आहे हे धोरण जरी सरकारला आपल्या परीनं व्यवस्थित वाटत असलं तरी ग्रामीण भागामध्ये हे धोरण राबवताना निश्चितच सरकारला अडचणी येईल असं मला वाटते. तुम्हाला काय वाटते पहा, मी माझं मत व्यक्त केलं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा, म्हणजे त्यावर मला अजून काही बोलता येईल. आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.